नमस्कार मित्रांनो, माझे नाव सनी खुडे आणि तुम्ही पाहत आहात technical Sunny Sunil Khude YouTube channel. मित्रांनो, आजचा विषय आहे ही ओटिजी केबल घेताय तर आधी हा व्हिडिओ बघा, नाहीतर पंचाईत होईल. मित्रांनो, हे जे आता समोर ओटिजी केबल बघत आहात, हे ओटिजी केबल खराब खराब आहे. हे घेऊ नका, वेस्ट ऑफ मनी आहे. ही ओटिजी केबल ही वायरवाली. जेव्हा मी अकरावी बारावीला होतो, मी एम सी बी सी करत होतो, कॉम्प्युटर क्षेत्रात मी होतो, तेव्हा मला पी डी एफ पेनड्राईव्हमध्ये अभ्यास व अभ्यासाचा डेटा साठवून ठेवण्यासाठी पेनड्राईव्हची गरज होती. त्याला जोडण्यासाठी ओ टी जी केबलची गरज होती. त्यावेळी त्या काळी दुकानदार मला हे घाणेरडे आणि कचरा असलेला ओ टी जी वायरवाला केबल द्यायचा. तो मी विकत शंभर रुपये किंवा दोनशे रुपयाचा विकत घ्यायचो. दुकानदार लुटायचे आणि आणि ही ओ टी जी केबल महिन्याभरात खराब व्हायची आणि माझे पैसे पाण्यात जायचे. असे तीन चार ओ टी जी केबल माझ्या घरात पडून होते. शेवटी खूप वर्षानंतर बाजारात चांगल्या प्रकारे बिना वायरीचे ओ टी जी आले. आता हे चालू आहेत, बंद पडत नाही. ते हे आहेत ओ टी जी. तुम्ही हे वायर नसलेले ओ टी जी विकत घ्या, हे खराब होणार नाहीत. वायरवाले ओ टी जी घेऊ नका, कारण वायर तुटून जाते एअरफोनसारखी. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हेल्पफुल वाटत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच व्हिडिओसाठी. आज आपण इथे थांबूयात. भेटूयात अशाच हेल्पफुल व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा मोरया.